माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका नवीन ठिकाणी घेऊन आलेले आहे. मी एका मार्केटला गेलेले मुंबईमधील. हे खूप स्वस्त आणि मस्त, आपल्यासारख्यांना परवडणारं, सर्वसामान्यांना असं हे मार्केट आहे. त्यामध्ये तुम्हाला मी बऱ्याच वस्तू घेतल्या, त्यातील काही वस्तू तुम्हाला दाखवते. हे बघा, ही सकाळची वेळ होती, तरी अकरा वाजलेल्या होत्या. पाऊस नुकताच येऊन गेलेला. या मार्केटमध्ये सगळ्यांची लगबग होती. या बघा आंबाडे, जे साधे सिंपल आंबाडे दिसत आहेत ना, ते फक्त पन्नास रुपयाला होते. आणि ज्यांना फुलं होती, जे सजवलेले होते ना, ते फक्त शंभर रुपयाला होते. म्हणजे एवढे स्वस्त होते. आणि पुढे गेल्यानंतर हे एक बांगड्यांचा ढीगच म्हणा, एवढा लागलेला ना की बसच. यातील ज्या सगळ्या बांगड्या दिसत आहेत ना, या काचेच्या होत्या. आत्ता मी ज्या हातात घेतलेल्या बांगड्या आहेत ना, तुम्हाला दाखवते, किती छान आहेत बघा. हिरवा कलर आणि त्याच्यावर डायमंडचं वर्क होतं. या फक्त ना पन्नासला आठ बांगड्या होत्या. हे बघा, यासुद्धा पन्नासला आठ बांगड्या होत्या. आणि बाकी त्या सगळ्या दिसत आहेत ना, त्या पन्नासला दोन डझन बांगड्या होत्या. म्हणजे एवढं स्वस्त मार्केट होतं हे. तुम्हाला म्हणजे या ठिकाणी जसं पुढं जाईल ना, तसं फक्त बांगड्यांचे वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे कलर, फक्त ढीगच्या ढीग लागलेले होते. आणि कोणतीही बांगडी घ्या, फक्त पन्नास रुपयाला होत्या. हे बघा, वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे डायमंड प्रत्येक बांगडीला, वेगवेगळे कलर्स. आता मी जवळून तुम्हाला ही एक बांगडी दाखवते. हे बघा, किती छान दिसत आहेत ना, फक्त पन्नास रुपयाला. म्हणजे आपण या या हिरव्या कलरच्या या अशा म्हणजे वेगवेगळ्या बांगड्या आपण वापरू शकतो. हे बघा, हा एक मरून कलर होता. मला असे दोन तीन कलर खूप आवडले. आणि पुढे गेल्यानंतर तर या तर चाळीस रुपयाला बांगड्या होत्या. बघा किती छान आहेत. या या ठिकाणी एवढं स्वस्त का असतं, तर हे म्हणजे ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडवर सगळे बसलेले असतात, आपापला काय असेल ते घेऊन. त्यामुळे या दुकानदारांना स्वतःचं भाडं द्यावं लागत नाही. यामुळे कदाचित किंवा हे एकदम माल घेत असतील ते काही माहीत नाही आहे. पण या ठिकाणी पन्नास ते शंभर रुपयाला या दरम्यानच बांगड्या सगळ्या मिळत होत्या. हे बघा, म्हणजे जेवढं दाखवेल ना तेवढं तुम्हाला कमीच आहे. एवढ्या छान छान बांगड्या होत्या तिथे. मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊजसाठी लेस घ्यायची होती आणि लेससाठी हे आमच्या इथे खूप असं मोठं आणि प्रसिद्ध असं मार्केट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जी तुम्हाला लेस दिसते ना, कोणतीही लेस घ्या, फक्त दोन रुपये मीटर.
ऐकून विश्वास बसणार नाही तुम्हाला, पण हे खरं आहे, कारण या हे पूर्ण लेसचं मार्केट आहे. तुम्हाला मी लेस दाखवते बघा, अगदी जवळून लेस दाखवते आणि चांगला माल असतो. असंही नाही की म्हणजे बाहेर रस्त्यावरचा माल आहे तो खराब आहे. प्रत्येक लेसची डिझाईन वेगळी. ह्या निळा कलर, आता हा मोरपंखी कलर बघा, ह्या मोरपंखीची पण डिझाईन वेगळी होती आणि आत्ता मी हातात निळा कलर घेतलेला त्याचीसुद्धा. या नोट्स आहेत, यासुद्धा वीस रुपयाला दहा मीटर होत्या. हे बघा. यानंतर पुढे बघा, मी असंच तुम्हाला दाखवत होते की काय काय म्हणजे अजून त्या मार्केटमध्ये मिळतं, सर्व काही मिळतं स्वस्तात मस्त आणि हे सर्वसामान्यांना परवडण्यासारखं आहे. त्यामुळे इथं नंतर खूप गर्दी झालेली.
हाँ, वो तो मालूम पड़ता है, साड़ी में नहीं लगाने
हे साडे साड्यांच्या लेसचं मार्केट आहे.
साड़ी साड़ी पे दुपट्टे पे लगाने का
ड्रेस निकलना है.
किसी पे भी लगाने का इसे. ये उल्टा रख के सिलाई मारने से कपड़ा भी उल्टा, ये भी उल्टा रख के मारने का. इससे जो है मार के पूरा अंदर चले जाएगा कचरा पट्टी में
बराबर, हाँ.
पूरा जरा सा धागा पूरा कचरा पट्टा कुछ फ्री में आपको लेस लगाना सिखा दिया.
बोलो लो, बोलो इसका बराबर बोलो भैया.
इथल्या लेसवाले तुम्हाला जर तुम्ही एखादी लेस खरेदी केली तर ती साडीला असू द्या किंवा ब्लाऊजला असू द्या किंवा ड्रेसला असू द्या, कशी लावायची ते सुद्धा सांगतात. आत्ता तो दुकानदार आम्हाला तेच सांगत होता की ही लेस आपण मशीनवर कशी लावायची ते, आणि अजिबात वाटत नाही की आपण ही लेस लावले. बघा किती छान छान या लेस आहेत. या लेस वापरून आपण मस्त अशी साड्या आपल्या डिझायनर साड्या तयार करू शकतो. या ठिकाणी पुढे गेल्यानंतर दरवाजाला लावण्यासाठी खूप छान अशी प्लॅस्टिकच्या फुलांची वेगवेगळी अशी तोरणं खूप छान होती आणि कोणतंही तोरण एकशे वीस, शंभर अशी होती. आणि जे भिंतीच्या म्हणजे दरवाजाला दरवाजाच्या दोन्ही साईडला सोडतो ना, ती फक्त पन्नासला होती. म्हणजे तोरणसुद्धा एवढे स्वस्त होते. हे बघा, हे जे खाली दिसतंय ना हे ते फक्त पन्नासला एक होतं. हे बघा, ही अशी म्हणजे मोठे होते आणि जे मी आत्ता हातात घेतलेलं ना ते फक्त शंभर रुपयाला होतं. हे बघा, परत पुढे गेल्यानंतर हे लेस आली. म्हणजे ना तिथे तुम्हाला जा गेल्यानंतर ना जिकडे बघेल तिकडे फक्त लेस आणि लेसच दिसत होती. आपण ब्लाऊज शिवतो त्यामुळे आपल्यासारख्यांना सर्वसामान्य माणसांना ही ब्लाऊजला लेस लावून द्यायला खूप परवडते आणि दोन रुपये मीटर असते. यामुळे आपण कस्टमरच्या एखाद्या ब्लाऊजला जर ही अशीच फुकट लेस लावून दिली ना तर समोरचे कस्टमरही आपल्यावर खुश होतात. आता ही तुम्हाला जी लेस दाखवणे ना दाखवते ना ही फक्त तीस रुपये मीटर होती. आत्ता नवरात्री आले त्यामुळे बरेच जण ते नवरात्रीचे घागरे शिवून घेतात, त्यासाठी लावण्यासाठी ही लेस होती. हे बघा, ही साड्यांची लेस होती आणि ही गोल्डन कलरची. तुम्हाला मी जवळून डिझाईन दाखवते. हे बघा किती छान डिझाईन आहे. आता यानंतर हे बघा, प्रत्येक लेसची डिझाईन वेगवेगळे होते, प्रत्येक कलर वेगवेगळे होते. कैसा है लेस अंकल?
कौन सा?
ये जाड़ा वाला?
ये वाला?
हाँ,
ये बीस रुपये मीटर है।
तीस रुपये मीटर, बीस रुपये.
बीस रुपये मीटर।
और वो दूसरा पतला वाला है वो?
ये वाला?
हाँ,
ये दस रुपये।
दस रुपये मीटर. और पूरा लेंगे तो?
बाकी सब तो व्हाइट में सब खत्म हो गया। व्हाइट बाकी सब बड़े वाले हैं सब। व्हाइट में दो बचा, बाकी सब बड़े बड़े हैं। एक ही है।
ये पूरा लेंगे तो कैसा?
पूरा लेंगे तो आठ रुपया लगा लूँगा मीटर।
इथे भाव केला ना, ते ज्या किमती सांगतात लेसच्या त्यामध्ये सुद्धा, म्हणजे ह्या मोठमोठ्या जाड्या लेस होत्या ब्रँडेड, त्या लेसमध्ये भाव केल्यानंतर सुद्धा ते अजून किंमत कमी करत होते. जी लेस त्यांनी मला ही लेस दहा रुपये मीटरनं सांगितली होती, पण मी जास्त घेणार आहे म्हटल्यावर त्यांनी मला ती आठ रुपयालाच लावून दिली. म्हणजे एवढं स्वस्त मार्केट आहे लेससाठी. आणि ह्या वेगवेगळ्या लेस आहेत, कारण आपण मगाशी बघितलेल्या त्या वेगळ्या लेस होत्या आणि या वेगळ्या लेस आहेत. यासुद्धा लेस आपण साडीला ब्लाऊजला लावू शकतो आणि हल्ली याच लेस जास्तीत जास्त ब्लाऊजला साडीला लावल्या जातात. हे बघा, हे इलॅस्टिक असतं ते आहे. नंतर या वरच्या साईडलाही अशा वेगवेगळ्या लेस लावलेल्या होत्या. हे जे सगळं टेलरिंगचं सामान असतं ना ते इथं सगळं मिळत असतं. हे वेगवेगळे ब्लाऊजला बटन आपण लावतो, नंतर गोल्डन मनी लावतो, पॅचवर्क करतो, त्यासाठी ना ही वेगवेगळी बटन्स तिथे होते. कोणतंही पॅकेट घ्या, फक्त दहा रुपयाला होतं. मी तुम्हाला एक जवळून पॅकेट दाखवते. हे बघा, हे दुकानात तुम्हाला फक्त वीसला सहा मिळतात बटन, पण इथे ना दहा रुपयाला प्रत्येक कलरचं असं होतं. कोणतंही पॅकेट घ्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स प्रत्येक बटनाला होत्या.
हे बघा, यानंतर मी पुढे हे अस्तर घ्यायला गेले. हे अस्तरचे तुकडे जसं आपण घेऊ ना तसं होतंय. चांगले एकदम कॉटनचे होते, प्युअर ब्लाऊज पीस होते. तिथे सुद्धा खूप गर्दी होते, बरेच जण हे घेत होते. कुठ सत्तर सत्तर सेंटीमीटर, ऐंशी, एक मीटर असे वेगवेगळे तुकडे होते. कमीत कमी चाळीस ते पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये हे होते. तिथून पुढे गेल्यानंतर हे ब्लाऊजचे पीस होते. अजून एक हे टू बाय टूचे ब्लाऊज पीस दिसत आहेत ना, ते फक्त चाळीस रुपयाला होते. आणि हे समोर डिझाईनचे दिसत आहेत ना, गोल्डन वेगवेगळ्या कलरचे वेगवेगळ्या डिझाईनचे, हे फक्त पन्नास रुपयाला एक ब्लाऊज पीस. म्हणजे एवढं स्वस्त त्या मार्केटमध्ये होते. आपल्या सर्वसामान्य माणसांना खूप परवडण्यासारखं हे मार्केट आहे. यानंतर पुढे गेल्यानंतर हे बघा, वेगवेगळे टेडी होते, फक्त पन्नास रुपयाला किंवा शंभर रुपयाला होते. हे खूप छान वाटत होतं. पुढे गेल्यानंतर असं घड्याळं होती, जी घड्याळं दुकानमध्ये आपण पाचशे ते चारशे रुपयाच्या रेंजमध्ये असतात, तेच घड्याळं इथं फक्त दीडशे ते दोनशेच्या रेंजमध्ये होते. ही बघा वेगवेगळी तोरण, रुमाल, म्हणजे असं काही मिळणार नाही असं नाही, सगळं तिथं काही होतं. हे गाऊन्स होते आणि त्याच्या अलीकडं ड्रेस मटेरियल होतं. हे ड्रेस मटेरियल कोणतंही घ्या तुम्ही, फक्त अडीचशे रुपयाला होतं. आणि डिझाईनसुद्धा खूप छान होत्या, कलरसुद्धा वेगवेगळे होते. हे बघा, आणि भरपूर व्हरायटी होती, असं काही नाही आहे. मी तुम्हाला थोडेसेच दुकानातलं हे दाखवलं आहे, बाकी एवढे म्हणजे दुकानं होती ना तिथं की बसच.
दस रुपया लो, दस दस रुपया, दस दस रुपया। खाली करने का बाद दस रुपया, दस रुपया लो।
या बँटेक्सच्या बांगड्या असतात, तुम्हाला तर माहिती आहे यांची किंमत किती जास्त असते. फक्त या बांगड्यांना ठेवायला बॉक्स नव्हता, यांचा ढीग होता, त्यामुळे मी ज्या हातात बांगड्या घेतल्यात ना त्या पन्नासला दोन होत्या. या पाटल्या टाईप डिझाईन बघा तुम्हाला किती छान दिसते ते. आणि पुढे म्हणजे त्या तिथेच फक्त चार बांगड्या पन्नासला होत्या. हे बघा डिझाईन म्हणजे एवढ्या नाजूक डिझाईनच्या आणि एवढ्या छान छान, कमीत कमी एक वर्षभर तरी ह्या बांगड्या जातात, यांना काहीसुद्धा होत नाही, यांचा कलरसुद्धा जात नाही. हे बघा फक्त पन्नास रुपयाला चार बांगड्या होत्या, काही ठिकाणी पन्नास रुपयाला सहा होत्या.